नंदुरबारमध्ये गोंधळ, दोन पक्षांच्या दगडफेकीत अनेक जखमी, पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्यात. महाराष्ट्रातील नंदुरबार येथील माळीवाडी परिसरात दोन समाजात काही मुद्द्यांवरून वाद झाला. यानंतर दोन्ही पक्षांमध्ये वाद इतका वाढला की दगडफेक सुरू झाली. त्यामुळे अनेक जण जखमी झाले. या घटनेचे गांभीर्य पाहून मोठ्या संख्येने पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी दोन्ही बाजूच्या लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही ऐकायला तयार नाही. तेथील पोलीस प्रशासनाने बळाचा वापर केला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्यात. पोलीस घटनेच्या तपासात गुंतले. माळीवाडी परिसरात सध्या परिस्थिती नियंत्रणात असून रस्त्यांवर पूर्ण शांतता दिसून येत आहे. त्याचवेळी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संपूर्ण परिसराचे छावणीत रूपांतर करण्यात आले आहे. अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलिसांकडून पूर्ण खबरदारी घेतली जात आहे. या घटनेत जखमी झालेल्या नागरिकांना पोलिसांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. त्याचबरोबर पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला आहे.
दगडफेकीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. मी देखील स्वतः तोट्याच्यामध्ये कॅम्प करून आहे. सगळ्या नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. कोणीही, I repeat, कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल, एवढंच मी त्यांना सांगतो. सध्या शांतता आहे, इथून पुढे देखील काही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे.